Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण बारा व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे बारा व्हिडिओ करत आहोत, ते बाराच्या बारा व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस कुंभ राशी. या सप्ताहात कुटुंबातील एखाद्या सदस्यामुळे, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीमुळे, त्यांच्या चुकीच्या वागण्यामुळे किंवा चुकीच्या गोष्टीमुळे सतत वादविवाद होऊ शकतो, वादविवाद वाढू शकतो. आणि कुटुंबातील कदाचित वरिष्ठ व्यक्ती असेल त्यांच्यासुद्धा बरोबर त्यांच्यासुद्धा त्यांच्याबरोबर सुद्धा आपले मतभेद होऊ शकतात, मतभेद वाढू शकतात. आता काय होईल, आपल्या मनात नसताना सुद्धा आपल्याला एखादा कठोर निर्णय या सप्ताहात घ्यावा लागू शकतो आणि तो गरजेचाच ठरेल. म्हणजे ते केल्याशिवाय समोरील व्यक्ती सुधारणारच नाही किंवा समोरील व्यक्ती सुधारणा होणार नाही किंवा समोरील गोष्टी घडणार नाही. अशा काही गोष्टी अनुकूल होण्यासाठी, चांगल्या होण्यासाठी, घडण्यासाठी आपल्याला एक कठोर निर्णय घ्यावा लागेल. कदाचित कुटुंबातील सगळ्या लोकांना तो मान्य नसेल, पण तो घेणं गरजेचं आहे आणि तो घ्यावाच लागेल. आता ह्याच सर्व गोष्टीतून सतत आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, मानसिक क्लेश सुद्धा होऊ शकतो, या गोष्टी आपल्याला त्रासदायक ठरू शकतात. तर त्या ठिकाणी डोळसपणे काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, सध्या ते करणं गरजेचं आहे काय, सध्या त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे का, त्या व्यक्तींकडे, त्या घटनेकडे, त्यानुसार आपण वागा आणि आपला निर्णय घ्या. जर महत्त्वाचं नसेल तर थोडं थांबा, त्याच्यानंतर करा, पण आता गरजेचंच असेल तर कडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता नोकरीनिमित्त सतत आपल्याला प्रवास करावा लागू शकतो, बाहेर जावा लागू शकतो, मनात नसताना सुद्धा प्रवास करू शक करावा लागू शकतो. कदाचित आरोग्य बरं नसेल तरी सुद्धा आपल्याला कदाचित प्रवास करावा लागू शकतो आणि त्याच्यातून सुद्धा आरोग्य हानी होऊ शकते, आरोग्याला थोडासा अपाय होऊ शकतो. एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण जर भाग घेणार असाल तर नक्की आपल्याला त्यात विजय मिळेल, यश मिळेल. अचानक झालेल्या धनलाभामुळे आर्थिक अडचण सुद्धा दूर होणार आहे. अचानक आपल्याला कुठले तरी मिळायचे होते ते पैसे पूर्णपणाने मिळतील, आपल्याला ते इन्व्हेस्ट करता येईल, चांगल्या प्रकारे आपण ते इन्व्हेस्ट करू शकतात आणि आर्थिक स्थिती सुद्धा चांगली सुधारेल. परंतु आर्थिक स्थिती सुधारली आहे त्यामुळे अवाढव्य पैसा खर्च करण्याच्या भागात पडू नका.
सध्या साडेसातीचा काळ आहे. कशी साडेसाती गेली आपल्याला कळणार नाही. चांगलाच आहे काळ आर्थिक दृष्टी, थोड्या लोकांना चांगला नाही मी मान्य करतो, पण ज्यांना चांगला आहे तर त्यांनी ते पैसे राखून ठेवा. पुढे काही काळामध्ये काही अडचणीत तो पैसा आपल्याला उपयोगी येऊ शकतो. मग आलेला पैसा पटापट खर्च करायला जाऊ नका, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या पंचवीस आणि सत्तावीस, शुभ अंक असणारा सात आणि रंग असणारा क्रीम कलर, दुधिया रंग. ग्रहाची अनुकूलता राहण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी येऊ नये किंवा कुटुंबामध्ये मतभेद होऊ नये यासाठी आपण शंकराची आणि विष्णूची होईल तितकी उपासना करा. आपल्या वजनाच्या तद्दशांश म्हणजे आपलं वजन जर पंचवीस किलो आहे तर अडीच किलो, याप्रमाणे वीस किलो आहे तर दोन किलो, याप्रमाणे उडदाची डाळ गरजू व्यक्तींना, शक्यतो अपंग व्यक्तींना, शक्यतो असतील पाय नसलेले अधू पायाने अधू असलेल्या गरीब व्यक्तींना तो दान देण्याचा प्रयत्न करा. त्याबरोबर एखादी काळी वस्तू, छत्री, चप्पल वगैरे हे देण्याचा प्रयत्न करा. जर तशी व्यक्ती आपल्या जवळ नसेल, आसपास नसेल तर कुठल्याही शनीच्या, मारुतीच्या किंवा शंकराच्या देवळामध्ये सुद्धा आपण ही वस्तू दान देऊ शकता. जर तितकं देऊ शकत नसेल तर किमान सव्वा किलो तरी द्या. जर देवळामध्ये देणार असेल, एखाद्या पुजाऱ्याला देणार असेल, त्याबरोबर पानाचा विडा आणि नारळ सुद्धा आपण द्या. नक्की ग्रह अनुकूल आणि घरात कुटुंबामध्ये सुरू असलेले सध्या वादविवाद मिटून शांती समाधान लाभेल. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.